नमस्कार मित्रांनो तुम्हाला सर्वांचं माझ्या युट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया केंद्रीय कर्मचारी होणार श्रीमंत लवकरच मिळणार ही अनोखी भेट व्हिडिओला सुरुवात अगोदर तुम्हाला एक विनंती चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी प्रतीक्षा सतत वाढत आहे कारण सरकारने अद्याप प्रलंबित डीए थकबाकीबाबत स्पष्ट चित्र दिलेले नाही लोकसभा निवडणुकीपूर्वी कर्मचाऱ्यांना खुश करण्यासाठी सरकार कर्मचाऱ्यांच्या खात्यात डी च्या च्या थकबाकीचे पैसे जमा करू शकते अशी चर्चा सुरू होती मात्र तसे होऊ शकले नाही त्यामुळे कर्मचाऱ्यांना मोठा धक्का बसला आहे आता कर्मचाऱ्यांना वेठीच धरण्यासाठी सरकार काही दिवसांनी ही, ही मागणी पूर्ण करू शकते अशी चर्चा आहे कर्मचारी संघटना अनेक दिवसांपासून याची मागणी करत असून ती अद्याप मंजूर झालेली नाही थक बाकीची रक्कम पाठवण्याबाबत सरकारने अधिकृतपणे काहीही सांगितलेले नाही परंतु मीडिया रिपोर्ट मध्ये हा मोठा दावा केला जात आहे थक बाकीचे पैसे किती महिन्याचे येतील ते जाणून घ्या केंद्रातील मोदी सरकार लवकरच याबाबत निर्णय घेऊ शकते डीए ची किती महिन्याची थकबाकी येईल असा प्रश्न तुम्हाला पडला असेल तुम्हाला हे जाणून आनंद होईल की सरकार अठरा महिन्यांची डीएजी थकबाकी खात्यात जमा करेल ही एक मोठी भेट असेल उच्चस्तरीय कर्मचाऱ्यांच्या खात्यात दोन लाख अठरा अठरा हजार रुपयापर्यंतची रक्कम ट्रान्सफर केली जाऊ शकते ही एक मोठी भेट असेल एक कोटीहून अधिक कर्मचारी आणि पेन्शनधारकांना याचा फायदा होणार आहे ही एक मोठी भेट आहे केंद्र सरकारने कोरोनाच्या वेळी दीड वर्षाच्या डीए ए थकबाकीची रक्कम पाठवली नाही तेव्हापासून कर्मचारी आणि निवृत्ती वेतनधारक सातत्याने मागण्या करत आहेत आता त्या आता मंजूर होण्याची अपेक्षा आहे बरं कोणीही अधिकृतपणे काहीही बोललेलं नाही इतक्या डीएचा लाभ कर्मचाऱ्यांना मिळत आहे काही दिवसांपूर्वीच केंद्र सरकारने कर्मचारी आणि पेन्शनधारकांच्या डीए मध्ये चार टक्क्यांनी वाढ केली होती वाढीनंतर डीए आता पन्नास टक्के झाला आहे जो पूर्वी छेचाळीस टक्के होता चार टक्के वाढीनंतर कर्मचाऱ्यांच्या पगारात चांगली वाढ होणार आहे जी एखाद्या मोठ्या भेटीपेक्षा कमी नसेल सातव्या वेतन आयोगानुसार सरकार दरवर्षी दोनदा डीए वाढवते ज्याचे दर एक जानेवारी आणि एक जुलैपासून प्रभावी मानले जातात डीएचे वाढलेले दर एक जानेवारीपासून लागू मानले जातील धन्यवाद